Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Current electricity आपल्या डेली लाईफमधला खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. सो स्टुडंट, आपण कंडक्टर शिकलो, आपण इन्सुलेटर शिकलो, आपण सेमी कंडक्टर पण शिकलो, पण अजून एक टॉपिक आहे की जो तुमच्या पुस्तकात दिलेला नाही, पण तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. एक आहे सुपर कंडक्टर. हां, सुपर कंडक्टर पण एक टॉपिक आहे. आता सुपर कंडक्टर म्हणजे त्याच्या नावावरून कळतं की एकदम भारी हाय लेवलचे कंडक्टर असते, त्याला सुपर कंडक्टर म्हणणार. म्हणजे जसं कंडक्टरमध्ये काय असतं, फ्री इलेक्ट्रॉन जास्त असतात, इन्सुलेटरमध्ये फ्री इलेक्ट्रॉनच नसतात, सेमी कंडक्टरमध्ये मीडियम फ्री इलेक्ट्रॉन असतात. तसं सुपर कंडक्टरमध्ये काय असणार आहे, high number of free electron, high number of काय असणार आहे तुमचे फ्री इलेक्ट्रॉन्स इथे असणार आहे. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या कंडक्टरमधून इलेक्ट्रिसिटी फ्लो होतं, जे नंबर ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स आहे इतक्या जास्त प्रमाणात असणार आहे की ते बिलकुल ते करंट फ्लोला बिलकुल विरोध करणार नाही. And having very low resistivity, very low resistivity. Resistivity म्हणजे रेजिस्टन्स तिथे होणारच नाहीये, रेजिस्टिव्हिटी. सो या अशा प्रकारचे सुद्धा काही सबस्टन्स असतात, त्याला आपण काय म्हणणार आहोत, सुपर कंडक्टर. काही अलॉईज आहे मेटलचे किंवा कार्बनचं जे फ्लोरीन माहिती तुम्हाला, फ्लोरीन तुम्ही सर्च करा, ते जे आहेत ते ऍक्ट करतात काय, सुपर कंडक्टर म्हणून ऍक्ट करत असतात. सो एक कन्सेप्ट तुमच्या लक्षात आले असेल की कंडक्टर म्हणजे ज्याच्यातून इझिली वाहतात, इन्सुलेटर म्हणजे वाहतच नाही इलेक्ट्रिसिटी, सेमी कंडक्टर म्हणजे ज्याच्यातून वाहते पण नाही वाहत पण, act as both conductor and insulator. आणि सुपर कंडक्टर म्हणजे बापरे विचारूच नका, high number of free electron, very low resistivity आणि कार्बनचं फ्लोरिन लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने ही एक कन्सेप्ट होती, तुम्हाला क्लिअर केली. आता तुमच्या पुस्तकात दोन क्वेश्चन्स दिले आहेत, ते बघूया. सो फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, why some substance are conductor and why are insulator. आता तुम्ही इझिली उत्तर लिहू शकता की काही कंडक्टर का आहे आणि काही इन्सुलेटर काय आहे. काय लिहिणार answer, some substance having large number of free electron, so they are having very low resistivity, so they act as a conductor. तुम्हाला जे डिफरन्स सांगितलं ना त्याच्यासाठी मी लिहून दिला होता की तुम्ही कुठल्याही प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. मग तुम्ही पहिल्या पॉईंटमध्ये लिहू शकता, some substances have high number of free electron. त्याच्यामध्ये फ्री इलेक्ट्रॉन काय असतात, खूप जास्त असतात, but have low resistivity. Resistivity काय आहे त्यांची, कमी आहे. सो देअरफोर लिहू शकतात, therefore some substances are conductor. मग लिहू शकतात why are some substances are conductor, because therefore some substances are conductor. ठीक आहे, हे झालं तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. सेकंड क्वेश्चन काय आहे, why are some are insulator. Same लिहायचं, some substances have no free electron. Some substances Have no free electron. काहींच्यामध्ये free इलेक्ट्रॉनच नसतात, त्याच्यामुळे काय करतात ते हॅव्हिंग लो रेजिस्टिव्ह नाही, they having high resistivity. इथे लोच्या ऐवजी काय करणार तुम्ही फक्त high, but they have high resistivity. Resistivity काय असते त्यांची? हाय असते. ओके, रेजिस्टिव्हिटी म्हणजे विरोध करतात जास्त ते. आणि देअरफॉर क्वेश्चन, देअरफॉर परत आपला प्रश्न लिहून काढायचा, म्हणून त्यांना काय म्हणतो आपण? Therefore they are called as a insulator. म्हणून त्याला काय म्हणणार? इन्सुलेटर म्हणणार. याला काय म्हणणार तुम्ही? कंडक्टर म्हणणार. का? यांच्यामध्ये जास्त फ्री इलेक्ट्रॉन, रेजिस्टिव्हिटी कमी, यांच्यामध्ये फ्री इलेक्ट्रॉनच नाही पण रेजिस्टिव्हिटी हाय, म्हणून त्यांना एकाला कंडक्टर म्हणणार, एकाला फ्री इलेक्ट्रॉन म्हणणार आहे. सो अशा पद्धतीने फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर क्लिअर झाला. Let's see the next question. So student, next second question काय दिलंय? Why can our body conduct electricity? आपल्या बॉडीमध्ये सुद्धा इलेक्ट्रिसिटी माहिती का? आपल्या बॉडीमधून इलेक्ट्रिसिटी फ्लो होते. तुम्ही एक्सपेरिमेंट करून बघितलं असेल की खुर्चीवरती एका मुलाला बसवायचं किंवा कोणाला तुमच्या मित्रमैत्रिणीला बसवा आणि त्याला टॉवेलनी मारा, आणि नंतर त्याला टच करून बघा, तुम्हाला शॉक बसल्यासारखं होतं. किंवा त्याला काय करा तुम्ही, तुमचा जो टेस्टर आहे टेस्टर लावा, त्याला लाईट लागलेली दिसते, म्हणजे आपल्या लगेच 40 व्होल्ट एवढा डेंजर चार्ज असतो आपल्या बॉडीमध्ये, इतकी इलेक्ट्रिसिटी फ्लो होत असते. कशामुळे होत असते? Why can our body conduct electricity? Electricity का होत असते? कारण आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळे आयन्स आहे. We having sodium ions, we having potassium ion, we having chlorine ion that conduct the electricity. Ions आहे आपल्या बॉडीमध्ये. इलेक्ट्रिसिटी फ्लो होण्यासाठी काय लागत असतात? आयन्स लागत असतात, चार्जेस लागत असतात. That's why आपल्या बॉडीमध्ये ऑलरेडी एवढे आयन्स आहे, त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटी इझिली फ्लो होते, म्हणून आपल्याला शॉक बसत असतो. कारण आपल्या बॉडीमध्ये आपण बघतो ना काय वेगवेगळे काय काय खात असतो, सोडियम मिळतं, पोटॅशियम मिळतं, कॅल्शियम मिळत असतं वेगवेगळ्या अन्नपदार्थातून, सगळे आयन्स आहे बॉडीमध्ये, त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटी आपल्या बॉडीमधून इझिली काय होत असते? फ्लो होत असते. सो काय लिहिणार तुम्ही आन्सर क्वेश्चनचं? Why can our body conduct electricity? Due to charges, positive and negative charges and ions, there is flow of electric current. Electric current कशामुळे फ्लो होतो? आयन्स आणि चार्जेसमुळे, positive and negative charge, electric current. Second point मध्ये लिहिणार, our body have different type of ions, different types of ions. मग लिहा, खूप सारे आयन्स लिहा. हां, सोडियम आयन्स, Na positive, हां, त्यानंतर chlorine ions, Cl negative. Okay, त्यानंतर पोटॅशियम आयन्स. आपल्या बॉडीमध्ये असतात ना हे सगळे आयन्स, पोटॅशियम आयन्स म्हणजे के, हे सगळे आयन्स असतात which conduct electricity, which conduct electricity.
ते इलेक्ट्रिसिटी वाहून नेण्याचं काय करतात. देअरफोर पुढे प्रश्न लिहून काढा. प्रश्न तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे. Therefore our body conduct electricity. आपली बॉडी काय कंडक्ट करते, अशा पद्धतीने उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. That is due to charges ions there are flow of electric current. Our body have different types of ions, sodium, potassium, chlorine. So there it conduct the electricity. Okay, so student, next question काय विचारला? Make a list of conductor and insulator. Conductor आणि इन्सुलेटरची लिस्ट करायची. तर आता तुम्हाला खूप सारे एक्झाम्पल मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. कंडक्टर आणि इन्सुलेटरची तुम्ही इझिली लिस्ट करू शकतात. कंडक्टरमध्ये सगळे मेटल्स लिहू शकतात. आता मी शॉर्टकटमध्ये लिहिते. ॲल्युमिनियम लिहा, कॉपर, आयर्न लिहा, त्यानंतर तुमचं सिल्वर आहे, म्हणजे एजी अर्जेंटम म्हणतात, लॅटिन नेम आहे. नंतर तुमचं गोल्ड आहे, AU, Aurum. Aurum काय आहे त्याचं लॅटिन नाव आहे, किंवा त्याला आपण साध्या भाषेत गोल्ड म्हणत असतो. त्यानंतर वेगवेगळे पॅन्स आहेत. त्यानंतर अजून तुम्ही लिहू शकतात वेगवेगळे तुमचे टॅप ऑफ मेटल्स, घरामध्ये नळ आहेत ना, टॅप ऑफ मेटल्स आहेत. त्यानंतर हे सगळ्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे आयर्न रॉड, कॉपर रॉड वगैरे लिहू शकतात. इन्सुलेटरमध्ये तुम्ही लिहा प्लास्टिक, रबर लिहा, वूड लिहा. त्यानंतर काय लिहू शकतात, ग्लव्ज लिहू शकतात, पेपर लिहा, थर्मोकॉल पण लिहू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही इन्सुलेटरचे खूप सारे एक्झाम्पल्स हे लिहू शकतात. त्यानंतर आपण बघूया आपला नेक्स्ट टॉपिक. सो स्टुडंट, याच्यानंतर आपण बघणार आहोत experimental proof of Ohm's law. पण त्याच्या अगोदर ओहम्स लॉ काय आहे परत एकदा जाणून घेऊया. सो सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या पुस्तकात ऑलरेडी दिलेला आहे. सो ऑलरेडी तुमच्या पुस्तकात पेज नंबर 30 वरती ओहम्स लॉ दिलेला आहे. काय आहे? In any physical state of conductor remains constant, the current flowing through the conductor is directly proportional to the potential difference. कुठल्याही कंडक्टरमधून जाणारा जो करंट आहे तो डायरेक्टली प्रोपोर्शनल कशाला आहे? पोटेन्शियल डिफरन्सला आहे. त्यानंतर आपण हा काढण्यासाठी काय करत असतो? I is equal to KV. K call as the constant of proportionality. आपण काय म्हणत असतो? केला काय म्हणतो? Constant of proportionality. Constant of proportionality असं आपण केला म्हणत असतो. त्यानंतर आपण काय करत असतो? हा व्ही साठी इक्वेशन करून घेतो. Therefore V is equal to I आणि हा जो के आहे इकडे मल्टिप्लिकेशन इकडे जाताना डिव्हिजनला, मग आपण या के ची फोड करतो. I into 1 upon K is equal to V आणि 1 अपॉन केच्या ऐवजी आपण काय करत असतो? 1 upon K is equal to resistance of the conductor. Therefore 1 upon K is equal to resistance of conductor. He value आपण काय करत असतो इथे टाकत असतो. Therefore I into R is equal to V. म्हणजेच आपलं इक्वेशन काय तयार होईल रे? V is equal to IR.
V is equal to काय झालं? I R. हे इक्वेशन म्हणजे current flowing through any conductor is directly proportional to the potential difference. याला आपण म्हणणार आहोत ओहोम्स लॉ. मग आता फिजिकल स्टेट ओहोम्स लॉ कोणासाठी अप्लाय आहे? ज्यावेळेस फिजिकल स्टेट म्हणजे तुमचं length, area of cross section, temperature हे सगळं कॉन्स्टंट असणार आहे, त्याच्यासाठी हे आपण बघितलं आहे. आता बघा, काही नॉन ओहोमिक सबस्टन्सेस पण आहे की जे तुमच्या पुस्तकात दिलेले आहे. आपण बघितलं, कंडक्टर बघितलं, इन्सुलेटर बघितलं, सेमी कंडक्टर बघितलं, सुपर कंडक्टर पण बघितलं, पण काही नॉन ओहोमिक सबस्टन्सेस पण असतात. नॉन ओहोमिक सबस्टन्स म्हणजे ओहोमचा लॉ त्यांच्यासाठी फॉलो होत नाही, त्याला नॉन ओहोमिक सबस्टन्स म्हणत असतो. का म्हणतो रे आपण त्याला नॉन ओहोमिक सबस्टन्स? म्हणजे current flowing through that conductor is not proportional to the potential difference. For example, आपला जो इलेक्ट्रिकल बल्ब आहे, इलेक्ट्रिकल बल्ब, त्याच्यामध्ये अशी जी वायर असते, हा आहे तुमचा इलेक्ट्रिकल बल्ब. या त्याच्यामध्ये कुठलं फिलाम असतं, कुठलं फिलामिंग यूज केलेलं असतं? टंगस्टन, की ज्याचा लॅटिन नेम काय आहे? उल्फ्राम. टंगस्टनची वायर याच्यामध्ये यूज केलेली असते. ज्यावेळेस आपण आता ही जी टंगस्टनची वायर कशी अडकवलेली असते बघा, अशा पद्धतीने असे पिळे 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 अशा याच्यामध्ये अडकवलेली असते. ही टंगस्टनची वायर एकदम पातळ असते आणि ज्यावेळेस हा करंट याच्यामधून फ्लो होत असतो, ती पातळ असल्यामुळे आणि अशा वेटोळ्या वेटोळ्यांमधून जात असते, त्याच्यामुळे ती जास्त गरम होत असते आणि हीट देत असतो आपल्याला, जास्त प्रकाश देण्याचं काम टंगस्टन वायर करत असते. पण जर खूप हाय व्होल्टेजची लाईट आली, आपण काय केलं, या बघा काय म्हणतो आपला ओहम्स लॉ काय म्हणतो की जेव्हा आपण electricity, the current flowing through any conductor is directly proportional to potential difference. आपण हाय व्होल्टेजचा करंट तिथून पास केला तर काय होत असतो? तो बल्ब उडून जात असतो. आपल्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल बघितलं ना, हे बल्बाची जी तार आहे ना, ही तार ब्रेकडाऊन होत असते, कारण त्यांना हाय म्हणजे इथे current is not directly proportional to the potential difference between two points. या टू पॉईंटच्या पोटेन्शियल डिफरन्सशी करंट काय आहे, अप्लाय होत नाही, म्हणजे is not directly proportional. So it is called as the filament in the bulb is a non ohmic substance. हा काय म्हणू शकता तुम्ही, नॉन ओहोमिक सबस्टन्स आहे असं म्हणू शकतात. सो हा झाला तुमचा ओहोम्स लॉ. आता हा ओहोम्स लॉ आपल्याला प्रॅक्टिकली करून बघायचा आहे या experiment through. Let's see. So student, आपल्याला बघायचं आहे experimental proof of Ohm's law. जर तुम्हाला कधी विचारलं की ओहोम्स लॉ एक्सपेरिमेंटली प्रूफ करा, तर तुमच्या पुस्तकामध्ये ही डायग्राम दिलेली आहे. ही डायग्राम नीट बघा. काय काय लागणार आहे आपल्याला ह्या एक्सपेरिमेंटसाठी मटेरियल? 4 सेल्स लागणार आहे, 4 cell of 1.5 volt each. एक सेल किती व्होल्टचा आहे? 1.5 व्होल्टचा आहे. त्यानंतर ammeter for measuring the how much amount of current is flow from this circuit, therefore we required here ammeter. Ammeter लागणार आहे. ॲमीटर कनेक्ट केलेला आहे ए, तुम्हाला दिसतंय तिथे त्या डायग्राममध्ये प्लस आणि मायनसने. त्यानंतर व्होल्टामीटर, व्होल्टामीटर कशासाठी वापरतो? पोटॅन्शियल डिफरन्स किती आहे दोन पॉईंट्समधला, त्याच्यासाठी. कंडक्टिंग वायर्स त्यांना जोडण्यासाठी वायर लागणार आहे, नायक्रोम वायर पण लागणार आहे आपल्याला आणि प्लग की हे सगळं लागणार आहे. मग आता हा एक्सपेरिमेंटल सेटअप पण तुमच्यासमोर आहे. So verification of Ohm's law आपल्याला ह्या डायग्राममधून प्रूफ होणार आहे. पहिले आपल्याला जे एक्सपेरिमेंट दिलेलं आहे या पद्धतीने सेट करायचं आहे. Use nichrome wire XY, XY जी आहे, जी अशा पद्धतीने असे डोंगर खालीवर खालीवर असे दाखवलेली, ही काय आहे? XY नायक्रोमची वायर तिथे रेजिस्टन्स म्हणून आपण यूज केलेला आहे. ॲज अ रेजिस्टन्स नायक्रोमची वायर तिथे वापरली आहे. 4 सेल्स ABCD दिसत आहे तुम्हाला, ABCD हे 4 सेल. सेल तुम्हाला सांगितलं कनेक्ट करायचे असेल तर हा पहिला असेल, हा पहिला असेल, नंतर हा दुसरा असेल, हा तिसरा असेल आणि नंतर हा चौथा असेल. असे 4 ABCD हे सेल इथे कनेक्ट केलेले आहे. Take reading of ammeter and voltameter, enter them in the table below. हे 4 सेल कनेक्ट करा आणि ॲमीटरमध्ये आणि व्होल्टामीटरमध्ये काय रिडिंग येत आहे ते तुम्ही नोट डाऊन करा. Now what is the next step? Now add the rest of the cell one by one. पहिले एक सेल जोडा, मग रिडिंग बघा, 2 सेल, मग 3 सेल, मग 4 सेल. ओके, आणि मग तुम्ही तो एक टेबल तयार करा, तुमच्या पुस्तकात दिलेला आहे हा table. Determine the values of V upon I for each cases. तुम्हाला कन्स्ट्रक्शन कळलं. पहिले आपण नायक्रोमची XY wire घेतली, खाली त्याच्या व्होल्टामीटर बनवलं, इकडच्या साईडला ॲमीटर बसवलं, इकडच्या साईडला की बसवली, त्याच्यानंतर ABCD हे 4 सेल्स पण बसवलेले आहे. त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी फ्लो पहिल्या याच्यातून, दुसऱ्या याच्यातून, तिसऱ्या याच्यातून. मग हे सगळं केल्यानंतर तुम्हाला एक ऑब्झर्वेशन टेबल दिलेलं आहे. आता ह्या ऑब्झर्वेशन चार्टमध्ये काय लिहायचं आहे? नंबर ऑफ सेल्स यूज, पहिला cell, first cell, second cell, three cell, 4 cell. मग करंट किती असणार आहे तुमचा? Current in milliammeter, ammeter, potential difference किती असणार आहे आणि V is equal to IR. मग तुमच्या असं लक्षात येईल ज्यावेळेस तुम्ही हे सगळं एक्सपेरिमेंट करणार आहोत, in each and every case the value of R is a constant. हां, व्हॅल्यू काय असणार आहे आरची तुमची इथे कॉन्स्टंट, रेजिस्टन्सची व्हॅल्यू काय असणार आहे इथे कॉन्स्टंट. आणि तुम्हाला ग्राफ काढायला लावलेला आहे. ग्राफ काढल्यानंतर ग्राफ कसा असणार आहे तुमचा? स्ट्रेट लाईनमध्ये. Graph should be in the straight line असणार आहे. कसला ग्राफ? करंट आणि पोटॅन्शियल डिफरन्स. हां, समजा आपण असा ग्राफ घेतला, ह्या इथे आपण करंटची व्हॅल्यू घेतली आणि इथे आपण काय घेतलं? पोटॅन्शियल डिफरन्स घेतलं. तर हा जो ग्राफ आहे तो त्याची काय असणार आहे? असा स्ट्रेट लाईनमध्ये ग्राफ येणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण एक्सपेरिमेंटली ओहम्स लॉचं व्हेरिफिकेशन इथे केलेलं आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुढचा जो टॉपिक बघूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसे वाटले व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा, आवडत असेल तर नक्की तसं लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ खूप मेहनतीने तुमच्यासाठी घेऊन येतो, त्याच्यामुळे लाईक करायला नक्की विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं तुम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन येतात की त्यांना आउट ऑफ मार्क्स मिळाले, 92 मिळाले, 93 मिळाले, तुम्हाला जसे मिळाले तसं 4-5 विद्यार्थ्यांपर्यंत ॲटलिस्ट शेअर करा. आणि कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका, टीचर मी किती जणांना शेअर केले, म्हणजे त्यांनासुद्धा चांगले मार्क्स मिळतील. जे विद्यार्थी क्लास लावू शकत नाही, महागड्या क्लासेसची फीज भरू शकत, त्यांच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट आपण हे एज्युकेशन घेऊन येतोय. त्याच्यामुळे प्लीज सगळ्यांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.